सणासुदीच्या पार्श्वभूमीवर हॉटेलांमध्ये भेसळयुक्त मावा मिठाई बाजारात आल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात. प्राप्त माहितीनुसार सटाणा रोडवरील नावाजलेल्या सागर स्वीट येथे शहरातील ललित जगताप हे आपल्या घरातील सागर स्वीट येथे काजू कतली व अन्य मिठाई खरेदी केल्यानंतर आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांना सदर मिठाई ललित जगताप यांनी खाण्यासाठी दिली असल्याने सदर मिठाईमध्ये आंबटपणा व वेगळा वास येत असल्याने ललित जगताप यांनी ही सर्व मिठाई सागर स्वीट येथे आणली होती. सदर मालकास या संदर्भात जाब विचारला तर मालकाने उडवाउडवीची उत्तरे दिली आणि "गलती हो गई, माफ कर दो, आगे से ऐसी गलती नहीं होगी" अशी माफी मागत होता. याकडे अन्न औषध प्रशासनाचे दुर्लक्ष दिसून येत असल्याचे सर्वसामान्य नागरिकांचे म्हणणे आहे.
ऐसा बोलता हूँ, इसे जो दिया ना इसमें हमारे हिसाब से तो घी की बास आ रही है.
गलती हो गया, मतलब हमने एक्शन लिया, इसलिए मालूम हुआ ना.
अब फिर आपको तो अच्छा नहीं लगता तो हम वापस दे देते, वापस दूसरा ले लो, ये ऐसा बोलते
इसमें घी नहीं पड़ता ना?
घी हम डालते नहीं सर.
कौन बोले? दादा, लोग पागल नहीं है. घी की बास आती है, छोटा बच्चा भी घी की बास बोल देगा घी की आती है. ये घी की बास है क्या? घे रे, वास घे रे. विकास, उसको दिखा, एक सॅम्पल दिखा. ते बघ, वरती ठेवलंय बघ, ते नाही दाखवणार, वरती घे ते इकडं.
माफी मांग लो.
हमारे साथ ही नहीं, किसी के साथ नहीं होने होने को होना वैसा.
ये मिनट में तो बंद होना पड़ेगा, दुकान बंद करो.
आता येणारे सण नवरात्र, दसरा, दिवाळी असे अनेक प्रमुख सणाच्या वेळेस अशीच बनावटी खवा तयार करून पिंपळनेर शहरात विकले जाणार तर शहरासह तालुक्यातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तालुक्यात असे मोठे रॅकेट सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. यासाठी अन्न औषध प्रशासन विभागाने ही गोष्ट गांभीर्याने घ्यावी, अन्यथा नागरिकांच्या आरोग्यावरही मोठ्या प्रमाणात परिणाम होऊ शकतो. म्हणून अशा भेसळयुक्त विक्री करणाऱ्या दुकानावर अन्न औषध प्रशासन कडक कारवाई करावी अशी सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
का भाव विचारलं, फ्रेश आहे का? तो म्हणे फ्रेश आहे. म्हटलं दे. मग घरी जाऊन त्या भावाने खाल्ली तर आंबट वास आला. तो म्हणे ताजी नाही आहे, बाशी आहे म्हणे. चल म्हणे तिथं काय परत करायला जाऊ म्हणे. बस एवढंच म्हणे.
लहान मुलं पण खायला.
कोणत्या दुकानात घेतले ते?
सागर शेठ.
कुठाले?
खासगी बँकेजवळ, कन्या शाळेच्या समोर.